लहान मुलांनी हातामध्ये मोबाईल घेतला की पालकांचा आरडाओरडा सुरू झालाच म्हणून समजा. पण हाच मोबाईल शाळेतल्या मुलांसाठी खूप स्पेशल असेल तर? आणि फक्त ही मुलं मोबाईलवर गेम न खेळता अभ्याससुद्धा करतात. कोणत्या शाळेमध्ये हे नवल घडलंय ते बघण्यासाठी आमचा हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
शाळेत जाणाऱ्या या मुलांच्या हातात मोबाईल पाहून आश्चर्य वाटलं ना? त्यांनाही मोबाईलचं तितकंच आकर्षण आहे जेवढं आपल्याला असतं. पण त्यांचा हा मोबाईल वापर फक्त आणि फक्त अभ्यासासाठीच बरं का. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातलं हे खोपडेवाडी. या गावात मूलभूत सुविधांचा अभाव असला तरी वस्तीवरच्या मुलांसाठी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा मात्र इथे आहे. या शाळेत एक उपक्रम सुरू झाला आणि मुलं न चुकता रोज शाळेला येऊ लागली. हा उपक्रम होता मोबाईल शाळेचा. शिक्षक जयसिंग पडवळ यांच्या मोबाईलकडे अनेक विद्यार्थ्यांचं लक्ष असायचं आणि त्यावरूनच सुरू झाली ही मोबाईल शाळा.
विद्यार्थी सध्या खडूफळाला कंटाळलेला आहे आणि सध्या त्यांची आवड लक्षात घेता मोबाईलमध्येच त्यांना जास्त आवड बघितली मी आणि याच उद्देशाने मी हा उपक्रम चालू केलेला आहे. सध्या विद्यार्थी लवकरात लवकर शाळेत येतात आणि दप्तराचं ओझंही या उपक्रमामुळे मला कमी करता आलेलं आहे.
जयसिंग पडवळ आणि अजित काळे या शिक्षकांनी मोबाईलवर अभ्यासक्रम तयार केला आणि ते विद्यार्थ्यांना शिकवू लागले. पण पुढे एका मोबाईलवरून 4 वर्गांना शिकवणं कठीण झालं आणि मग त्यांच्या मित्रांनी त्यांना मोबाईल उपलब्ध करून दिले. आता इथे सर्व विषय ई बुक आणि व्हिडिओद्वारे शिकवले जातात, ज्याला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद तर मिळतो आहेच, सोबत त्यांची अभ्यासातली गोडीही वाढली आहे.
मी आधी बाबांच्या मोबाईलवर जास्त गेम खेळत होतो. गेम खेळल्यावर सरांनी मोबाईल आणल्यापासून मी गणित खूप मला आवडली. गणित, गाणी, अंक, मुळाक्षरे, व्हिडिओ, ABCD, बाराखडी आणि अंक.
सरांनी आम्हासनी त्यावरच अभ्यास शिकवला. गाणी त्यात भरली आम्हासनी. त्या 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 गाण्यावरून तालासुरात म्हणता आली. आम्ही चौथी आता सर्व गाणी तालासुरात म्हणतो.
राज्यात अनेक ग्रामीण भागात अजूनही विकसित शिक्षण पद्धत पोहोचलेली नाहीये. मूलभूत सुविधांच्या नावानेही ठणठणाट आहे. पण त्याचवेळी खोपडेवाडीसारख्या दुर्गम भागात या दोन शिक्षकांनी विद्यार्थ्यांना डिजिटल करण्याचा प्रयत्न केलाय, जो कौतुकास्पद आहे.
हे मोबाईलचा जे उपक्रम शिक्षकांनी राबविलेला आहे तो चांगल्या पद्धतीने राबविलेला आहे. मुलांना ह्याच्यापासून ज्ञान मिळते आणि शिक्षणही चांगलं मिळते. या
एकीकडे सेल्फी विथ स्टुडंट सारखा निर्णय घेऊन मग त्यापासून युटर्न घेण्यास सरकार मशगूल आहे, तर दुसरीकडे सरकारच्या मदतीशिवाय सुरू केलेला हा मोबाईल शाळा उपक्रम सरकारच्या डोळ्यात नक्कीच अंजन घालणारा ठरतोय. सतेज औंधकर, bureau report, Maharashtra one, Kolhapur.